आता बातमी आहे Baramati मधून नियोजित ओबीसी मोर्चाची परवानगी पोलिसांनी नाकारलेली आहे. Baramati मध्ये आज मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या नेतृत्वाखाली ओबीसी आरक्षण बचाव मोर्चा काढला जाणार आहे. थोड्याच वेळामध्ये या मोर्चाला लक्ष्मण हाके यांच्या उपस्थितीमध्ये सुरुवात होणार आहे. मात्र या मोर्चाला Baramati पोलिसांनी परवानगी नाकारल्याचं समोर येत आहे. Baramati मध्ये OBC मोर्चाला परवानगी पोलिसांनी नाकारलेली आहे. Baramati त आज मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या नेतृत्वात हा मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आरक्षण बचावसाठी मोर्चा काढला जाणार होता, मात्र याला आता पोलिसांनी परवानगीच नाकारलेली आहे. थोड्याच वेळामध्ये खरं तर मोर्चाला लक्ष्मण हाके यांच्या उपस्थितीमध्ये सुरुवात होणार आहे, मात्र Baramati पोलिसांनी मोर्चाला परवानगी नाकारलेली आहे. देविदास राखुंडे या मोर्चा संदर्भातली माहिती आपल्यापर्यंत पोहोचवतात. देविदास, एकीकडे ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या नेतृत्वातल्या मोर्चाकरता मोठी गर्दी झालेली आहे, दुसरीकडे मात्र पोलिसांनी या मोर्चालाच परवानगी नाकारली आहे. काय नेमकं घडतंय?
तृप्ती, खरं तर सकाळी 10:30 वाजता या मोर्चाला सुरुवात होणार होती, मात्र काही कारणास्तव ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांना Baramati मध्ये पोहोचण्यास विलंब झालेला आहे. 15-20 मिनिटात लक्ष्मण हाके Baramati मध्ये पोहोचतील असा अंदाज आहे आणि 15-20 मिनिटांमध्ये हा मोर्चा या ठिकाणावरून सुरू होईल. मी सध्या Baramati शहरातील बिगवण चौकातील शारदा प्रांगणासमोर आहे. मात्र आपल्याकडे जी माहिती येते त्या माहितीनुसार Baramati पोलिसांनी या मोर्चाला परवानगी नाकारलेली आहे. गणेश उत्सव आणि ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी परवानगी नाकारल्याची माहिती आपल्याला स्वतः Baramati चे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड यांनी दिलेली आहे. अर्थात लक्ष्मण हाके जे आहेत ते हा मोर्चा काढण्यावरती ठाम आहेत. मी काही दृश्य आपल्या प्रेक्षकांना दाखवू इच्छितो. ते हे जे मैदान आपण बघतोय ते Baramati मधील शारदा प्रांगणाच्या समोरचा परिसर आणि या ठिकाणी आता मोठ्या संख्येने ओबीसी आंदोलक जे आहेत ते आता या ठिकाणी एकवटलेले आहेत. तितकाच पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे आणि अगदी थोड्या वेळामध्ये हा मोर्चा जो आहे तो आता या ठिकाणावरून सुरू होईल आणि त्यानंतर हा मोर्चा शहरामधून Baramati च्या तहसील कार्यालय जे आहे प्रांताधिकारी त्या कार्यालयाकडे जाईल. एकंदरीत या ठिकाणी आंदोलक आहेत त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. तुम्ही मोर्चा काढताय खरं, या ठिकाणी तुमचा मोर्चा आता थोड्या वेळात सुरू होणार आहे, मात्र Baramati पोलिसांनी तुमच्या मोर्चाला परवानगी नाकारली असं समोर येत आहे. एकंदरीत आपण बघतोय की थोडंसं बोलण्याच्या संभ्रमावस्थेत हे आंदोलक आहेत. काय सांगाल मला, या ठिकाणी तुम्ही मोर्चा काढताय, 15 मिनिटात मोर्चाला सुरुवात होणार आहे, मात्र Baramati पोलिसांनी तुमच्या मोर्चाला परवानगी नाकारलेली आहे.
आतापर्यंत महाराष्ट्रात झालं मोर्चे ती काय परवानगी कॅन्सल झाल्यावर झाले की काल मुंबईला एवढा मोर्चा झाला ते कॅन्सल झाले, विचार दिवस झालाच मोर्चा. Baramati एक दिवस परवानगी रद्द केल्याने काय होतं, हे असं चालू राहणार आहे.
तुम्ही तुमच्या आंदोलनावर ठाम आहात?
ठाम आहे, ठाम आहे. आम्ही आमच्या आंदोलनाला ठाम भूमिका आहे आमची.
काय एकंदरीतच ही परवानगी का नाकारण्यात आली? मनोज जरांगे यांचाही
काय राजकीय दबाव असेल, काय लोकांना आवडत नसेल, गोरगरीब 12 375 जातीला महाराज विचार असेल यांचा.
काय एकंदरीत भावना आहेत? आज आंदोलन करताय Baramati मध्ये, तुम्ही सर्वजण एकवटलेला आहात. एकंदरीतच काही तरुण देखील या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न. काय नेमकी मागणी असणार आहे?
आम्हाला आरक्षण भेटलं ओबीसी.
ओबीसी आरक्षणाला धक्का लागता कामा नये या मागण्या घेऊनच हे आंदोलक जे आहेत ते आता Baramati मध्ये एकवटले. बाबा, कुठून आलेला आहात? काय काय एकंदरीत मोर्चामध्ये सहभागी झालात, काय भूमिका असणार आहे? एकंदरीतच आपण बघतोय तृप्ती, तर मराठा समाजाला जे राज्य सरकारने ओबीसी मधून म्हणजेच अर्थात हैदराबाद गॅझेट जे लागू केलेलं आहे, जे मुंबईमध्ये आंदोलन झालं होतं आणि त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर तो GR काढला, तो GR काढल्यापासून खरं तर ओबीसी समाज बांधव जे आक्रमक झालेले आहेत आणि एकंदरीतच आपण बघतोय की ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण देण्यात येऊ नये अशी भूमिका या ओबीसी आंदोलकांनी घेतलेली आहे. थोड्या वेळामध्ये लक्ष्मण हाके आणि त्यानंतर Baramati मधील या शारदा प्रांगणातून या मोर्चाला सुरुवात होईल आणि त्यानंतर Baramati शहरातून हा जो ओबीसीचा मोर्चा आहे तो Baramati मधील शासकीय भवन या ठिकाणी पोहोचला जाईल.
देवा, जरी परवानगी नाकारलेली असली तरी मोर्चेकरी सुद्धा आपल्या मोर्चावरती ठाम आहेत. लक्ष्मण हाके केव्हा या ठिकाणी मोर्चासाठी उपस्थित होणार आहेत आणि जर तुम्ही इथल्या मोर्चेकरांशी आणखीन संवाद साधू शकलास तर त्यांची भूमिका आणखीन स्पष्ट होईल.
त्यांची गाडी बरोबर मधोमध चालेल, स्पीकरची गाडी मध्ये असेल, जे आपल्या माता भगिनी आहेत ते सर्वात पुढे चालतील आणि प्रत्येकाने घाई गर्दीनं न चालता
देवा, माझा आवाज येतो आपल्यापर्यंत?
चुकीची घोषणा न देता चालत असताना कुठल्याही प्रकारे आपला उपद्रव कुणालाही
आवाज मध्ये कट झाला होता.
निश्चित देवा, या मोर्चासाठी मोठी गर्दी झालेली आहे. परवानगी नसली तरी मोर्चा काढणार या गोष्टीवरती ओबीसी आंदोलक ठाम आहेत. लक्ष्मण हाके केव्हा या मोर्चासाठी उपस्थित होतील आणि दुसरं म्हणजे तुमच्या आजूबाजूला बरेच मोर्चेकरी उपस्थित आहेत, त्यांच्याशी तुम्ही आणखीन संवाद साधू शकलात तर त्यांची भूमिका आणखीन स्पष्ट होण्यास फायदा होईल.
गडबड गोंधळाचा प्रयत्न होऊ शकतो आणि मोर्चाला गालबोट लागू शकतं.
जरूर तृप्ती, आपण इतर जे काही आंदोलक आहेत त्यांच्याशी संवाद साधण्याचा देखील प्रयत्न करूया.
आज ईद ए मिलाद हा आपल्या मुस्लिम भावांचा पवित्र सण आहे आणि म्हणून आपण सर्वांनी अत्यंत शांततेनं सनदशीर मार्गाने हा मोर्चा पूर्णद्वारा न्यायचा आहे.
साधारणपणे निरामधून लक्ष्मण हाके आता निघालेले आहेत आणि थोड्या वेळामध्ये लक्ष्मण हाके जे आहेत ते Baramati मध्ये पोहोचतील. इतर काही आंदोलक आहेत त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. काय एकंदरीत मागण्या घेऊन आजचा मोर्चा तुम्ही काढताय?
आता आपण सर्वजण शारदा प्रांगणामध्ये आहे.
या प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे की ह्या मोर्चाचं काय नियोजन आहे
या क्षणी हा मोर्चा सुरू होईल. कुमार साहेब देवगाते आणि निलेशजी धापटे हे सूत्रसंचालनाच्या माध्यमातून आपल्याला ते गाडीवरून मार्गदर्शन करतील.
ते 370 विभागा जाती जो विभागलेला जो ओबीसी आहे त्या 370 जातीतल्या ओबीसीला खरं तर माहित नाही या ठिकाणी की खरंच मी ओबीसी आहे का, त्यापासून इथून सुरुवात करायला लागते.
एकदम शांतपणे आपल्या समोरच्या आणि पाठीमागच्या कार्यकर्त्यामध्ये व्यवस्थित अशा प्रकारचं अंतर ठेवून आणि चांगल्या प्रकारच्या घोषणा, ज्याच्यामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, राष्ट्रपिता महात्मा फुल्यांचा विजय असो, छत्रपती शिवाजी राजांचा
आणि कालचा जो लढा झाला आणि कालचं जे आदरणीय जरांगे साहेबांचं जे आरक्षणाचा विषय झाला, आम्ही त्यांना कुणी नावं ठेवायचे कारण नाही, ते त्यांच्या समाजासाठी काम करतायत, त्यांच्या समाजासाठी काम करतायत, ते त्यांचं काम आहे.
परंतु आवर्जून या ठिकाणी सांगणं आहे की या ठिकाणी हा गरीब मराठ्यांचा लढा नसून हा श्रीमंत मराठ्यांचा लढा आहे.
असो, संविधानाचा विषय असो, जय भीम, जय मल्हार, जय ओबीसी, जय सेवालाल, जय भगवान बाबा, अशा प्रकारचे जे आपले राष्ट्रसंत आहेत, राष्ट्रपुरुष आहेत, यांच्या पवित्र नावाचा जयघोष करत करत एकदम व्यवस्थित तरी आम्ही तिथून दिघे चौकातून मातोश्री अहिल्यादेवींच्या चौकामध्ये, तिथून पुढे विश्वरत्न भारतरत्न बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या ठिकाणी प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना मानवंदना देऊन तिथून आपण प्रांत कार्यालयामध्ये ते समोर त्या ठिकाणी मंच उभारलेला आहे तिथपर्यंत जाणार आहोत.
या ठिकाणी शिक्षण आणि रोजगारामध्ये कोणाचाही त्या ठिकाणी विरोध नव्हता. कोणत्याही ओबीसीनी त्या ठिकाणी त्याला विरोध केलेला नाही. हा गरजवंत मराठ्यांचा नाही तर हे राजकीय 269 घराणे जे महाराष्ट्रामध्ये चाललेले आहेत, त्या 269 घराण्यांच्या मुलांना आमदार झाल्यावर, खासदार झाल्यावर त्यांची मुलं शिल्लक राहत आहेत, म्हणून त्यांना निवडणुकीला उभं राहण्याकरता या ठिकाणी हे आंदोलन पेटवलं जात आहे. आर्थिक बाबींचं नियोजन करून या ठिकाणी आंदोलन पेटवलं जात आहे आणि ओबीसी येऊन मराठा समाजाला नुकसान आहे. EWS आणि SCBC हे या ठिकाणी जर त्यांना मिळालं.
या संपूर्ण व्यवस्थेमध्ये आपण सर्वांनी व्यवस्थित सहकार्य करावं.
आपण जर बघितलं तृप्ती, तर या आंदोलकांचं असं म्हणणं आहे की मराठ्यांच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही, जे गरजवंत मराठे आहेत त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, मात्र जे धनदांडगे आहेत त्यांना मात्र आरक्षण देता कामा नये आणि ही भूमिका घेऊनच या ठिकाणी हे जे आंदोलक जे आहेत ते रस्त्यावर उतरलेले आहेत.
आता थोड्याच वेळामध्ये सर्व एक 100-125 गाड्या दाखल होते, ते 5 मिनिटामध्ये इथे दाखल होईल. मंगेशची सफाई 5 मिनिटामध्ये येतोय. हम सर्व आपण येतो आहोत की आपण या ठिकाणी मोर्चाला सुरुवात करणार आहोत.
निश्चित देवा, अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहिती करता. तर ओबीसी आंदोलनासंदर्भात आणखीन काही प्रतिक्रिया थोड्याच वेळापूर्वी आपल्याकडे आलेल्या होत्या, त्या सुद्धा आपण पाहूयात.
काय सांगाल मला, एकंदरीत आज Baramati मध्ये ओबीसी बचाव मोर्चाचं आयोजन केलंय, कशी रूपरेषा असणार आहे, काय नेमकं नियोजन असेल?
आज ओबीसीच्या ज्या आरक्षणाला ज्या पद्धतीने सरकारने मराठा समाजाला जो ओबीसीचा आता जो जीआर काढलेला आहे त्या जीआरला ओबीसीचा आमचा प्रचंड विरोध आहे, कारण सरकारने आमचा घात केलेला आहे ओबीसीचा. आणि जो जीआर आहे त्या जीआरची आम्ही आज होळी करणार आहे, होळी. कारण सरकारने ज्या पद्धतीने आम्हाला सांगितलं होतं की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, तर ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागलेला आहे आणि त्यांनी पाठीत खंजीर खुपसलाय.
हे जसं म्हणतात की या जीआर मुळे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागतोय, मात्र मुख्यमंत्री devendra fadnavis असतील किंवा ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे असतील यांनी वारंवार स्पष्ट केलंय की ओबीसीच्या आंदोलनाला कुठेही ठेच लागली जाणार नाही, मात्र तरी देखील ओबीसीचा विरोध होतो या आरक्षणाला किंवा या जीआरला.
हा बरोबर आहे, पूर्णपणे ठेच लागल्याशिवाय ओवे एवढा जागा झाला आहे का? कळकळीची विनंती, हा GR त्वरित रद्द करावा.
एकंदरीत तुम्ही देखील या आंदोलनामध्ये वासुदेवाच्या भूमिकेमध्ये सहभागी झालेला आहात, काय नेमकं काय सांगाल या आंदोलनासंदर्भात किंवा तुमची भूमिका काय असणार आहे?
राज्याच्या मुख्यमंत्र्याला खरे ओबीसी कोण आहेत हे दाखवायचा हा हेतू आहे. आमची अजून वेशभूषा बदलली नाही. आमच्या लोकांना अजून रानोरान भटकंती करावं लागती, वनवन हिंडावं लागतंय. पहाटेच्या पाऱ्यात आम्हाला वेशभूषा चढवून मेकअप करून जावं लागतंय, अजून झोळी घेऊन मागायला.
आणि आज जर राज्य सरकार मोठा बकासूर आमच्या ताटात जेवायला आणून बसवणार असेल तर आमची लेकरं आता उद्यापासून कामाला जायला लागणार ना. आम्हाला पटकन करावं लागणार, त्याशिवाय आमची लेकरं बाळ आता जगणार कशी? आम्हाला शिक्षण घेऊन कुठं आता नोकऱ्या मिळणार नाहीत. आणि जर आमच्या नोकऱ्यावर आता डाला टाकलाय मोठा बकासूर. आणि ते विखे पाटील म्हणले की ते हाके साहेब काय करतात, पोळी भाजतात. माझं तर म्हणणं आहे हाके साहेबांनी पोळी भाजावी आणि जी काय आमची भुका आमच्या पोटात मध्ये गेल्यात यांना त्यांनी आणून द्यावं आणि त्यांच्या त्या पोळ्या भाजून आमच्या शेवटच्या 350 नंबरच्या जातीला अन्न पोट भरण्यासाठी अन्न उपलब्ध करून द्यावं.
राजकारण होतंय, राजकारण होतंय कुठेतरी या मुद्द्यावर राजकारण
राजकारण होत नाही, हा आमच्या अस्तित्वाचा लढा आहे. आमच्या अस्तित्वावरती आलंय, आम्ही करणार काय? आणि तरी तुम्हाला राजकारण वाटत असेल, आमच्या पाठीमागच्या भागात इंटरनॅशनल मीडियाच्या समोर मोठं लाकडं घातलं जातंय. कोण जाहीरपणे भगवे गमजे घालून झेंडे घेऊन आमच्या आया बहिणींच्या अब्रूवर हात घालायचा भाषा करतोय, तरी पण आम्ही राजकारण करतोय. पद्धत नाही. अतिशय खालच्या लेवलला महाराष्ट्राचं राजकारण गेलेलं आहे. आणि जर ते सुधरवायचं असेल, जाग्यावर आणायचं असेल तर आता ज्या 350-400 जाती आहेत त्यांनी रस्त्यावर यावं लागेल, नाही तर त्यांना परत आमच्या जुन्या वडार समाजाच्या लोकांना दगड फोडायला जावं लागणार आहे. आमच्या नाभिकाच्या पोराला आता शाळेत न जाता बापाच्या मदतीला जाऊन दाड्या करावं लागणार आहेत. हे सगळे आमचे जुने धंदे आहेत, म्हणूनच आमचं पोट भरणार आहे. आता आम्हाला शासनात कुठेही संधी मिळणार नाही आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अन्याय झालेला आहे.
एकंदरीत आपण बघतोय की राज्य सरकारनं जो हैदराबाद गॅजेटचा अध्यादेश काढलेला आहे आणि त्यानंतर खरं तर राज्यभरात ओबीसी समाजाकडून निदर्शनं केली जात आहेत, मोठं आंदोलन उभा केलं जात आहे आणि Baramati मध्ये देखील आज ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके यांच्या नेतृत्वात काही वेळातच हा मोर्चा काढला जाणार आहे. देवारा अकोंडे, NDTV Marathi, Baramati.